महायुतीचे उमेदवार प्रशांत बंब यांच्या प्रचारार्थ खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येसगाव येथील मतदाराच्या मतदारांच्या बुधवारी उमेद बुधवारी दिनांक तेराला उमेदवार प्रशांत बंब यांनी भेटी घेत या प्रचार रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली. यावेळी खुलताबाद ग्रामीण भागात गेल्या पंधरा वर्षात वाडी वस्तींमध्ये अनेक विकास कामे माझ्या माध्यमातून झाली आहेत. या भागातील प्रत्येक नागरिक माझ्याकडे कामे घेऊन आला आहे. त्याची प्रत्येक कामे झाल्याशिवाय ते परत गेले नाहीत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही लोकांनी पंधरा वर्ष निवडून दिले आहे. त्यामुळे मी तुमच्यासारख्या लोकांचं नेतृत्व करतोय. हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळेच तुमच्याकडे अनेक लोक येतील, तुम्हाला विरोधात मतदान करण्याचे आवाहन करतील, पण तुम्ही मी केलेली विकास कामे त्यांना सांगा. त्यांच्या थूलथापांना बळी पडू नका. तुमची कामे करणारा या आमदाराला तुम्ही पुन्हा एकदा निवडून द्या. असाच आशीर्वाद पुन्हा एकदा पाठीशी ठेवा, असे आवाहन महायुतीचे उमेदवार प्रशांत बंब यांनी बुधवारी खुलताबाद मतदारसंघात ग्रामीण भागातील मतदारांना दिले. याप्रसंगी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश वाखळे, खुलताबाद पंचायत समिती सभापती दिनेश अंभोरे, भाजपाचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, गोपाळ वर्मा, सतीश जयस्वाल, रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष फकीरराव भालेराव, भगवान चव्हाण, अंबादास चव्हाण, रामेश्वर वेताळ, प्रेम जोनवाल, भारत नजन, नीम शाह आदींसह सर्व गावकऱ्यांची उपस्थिती होती.
याच्यावर दोन प्रमुख योजना आहेत. एक आपली एक हजार अठ्याहत्तर कोटी रुपयाची योजना जी अर्ध्याच्या आसपास पूर्ण झालेली आहे, पिण्याच्या पाण्याची. बेटा नीचे बेटा, नीचे बसून जा. मित्रांनो, पिण्याच्या पाण्याची आहे ही दोनशे वीस गावाला, म्हणजे तीनशे अठ्याहत्तर गाव घेतले आपण, वैजापूर पण घेतले त्याच्यामध्ये. या प्रत्यक्ष आता गोदावरीवरून प्रत्येक घराला प्यायला पाणी. त्यांनी काय केलं होतं, समजा आता सुलतानपूरची विहीर सुलतानबाद, सुलतानपूरची गवळी शिवराची विहीर गवळी शिवराची अशी केले. त्या विहिरीला म्हटलं आपण पावसाळ्यानंतर तीन महिने पण पाणी टिकत नाही.